आज गेलतो का शाळेत? तू गेलता का रे?
तू मला नसाला आणलं.
अभ्यास केला नसेल म्हणून हाणला असेल तुम्हाला. मग आता राहणार आपलं काम बघायचं आजचे दिवस. मग त्याच्यामुळे तर आणले तुम्हाला. आता तुम्ही सावलेला निवांत बसायचं, मी काम करतो आता राहणार. ए यार, भांडणं बिंडणं करू नका ना. हॅलो, तुम्ही एका विचाराने राहायचं, तुम्ही भाव आहे, भांडणं करायचं नाही, काय नाही, एका विचाराने कसलं मजात राहायचं.
एकजुटीने राहतो आणि आम्ही भांडणं भाऊभाऊमध्ये नाही करतो.
हा. अरे कुठे गेलता तर दोघं फिरायला?
खाली गेलतो तो वावरात रानात.
वावरात गेलतो रानात.
बसा.
अरे बापू, एवढा विचारात का बसला तो?
अरे विचार करतोय, तुम्ही असं गोडीत राहिलं पाहिजे शेवटपर्यंत. परत बाबा लग्न बिग्न झालं, परत त्यांच्या बायकोनी फुगिलं, तुमचे परत वाद होऊ नाहीत, त्याच्यासाठी विचार करीत बसलोय.
अरे बापू, हे असले भांडणं बिंडणं आम्ही काय करणार नाही. आम्ही भाऊ भाऊ शेवटपर्यंत चांगलं राहू आम्ही.
अरे आम्ही काय बायकांचं ऐकणार दिसतो का तुला?
ए, तसलं कधी नाही करायचं.
आता जसं आम्ही एकजुटीन राहतोच ना, तसं शेवटपर्यंत एकजुटीन राहणार.
तसंच राहणार आम्ही.
मग हे तर ऐकायचं होतं बा तुमच्याकडून, त्याचाच मी विचार करीत होतो.
नका तुम्ही विचार करू एवढा, नका टेन्शन घेऊ.
ए, उरका लवकर, पाहुणे फोन येते.
काय झालं माझं?
माझं मगाशी उरकलं बाबा.
अरे तुझं काय रात्रभर झोपला असशील का नाही काय माहित बाबा. तुला करायचंय लग्न.
झोपच आहे ना रात्रभर काय.
चला,
बाबा आता तुझं पाहुणे जास्त तंबाखू बिंबाखू काढशील खाशील. आधी तर एक थळ येऊन गेले, आता आले तर शेवट तरी.
तुझ्यामुळे माझी राखडायची पाळी आली बघ. तू तरी वरकून काढ.
बर.
चल.
राम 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 राम. या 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 या.
बस.
लय उशीर लावला पाहुणे यायला.
पाऊस लय चालू आहे म्हणा, त्याच्यामुळे जरा उशीरच झाला थोडा.
बर बर, असं. ह्या दोन्हीतलं नवरदेव कोणता आहे?
पलीकडे बसला नवरदेव आहे. अरे तू पलीकडे बस, नवरदेव अलीकडे ये. बघा हे नवरदेव आहे.
कुठं असतात, काय काम करता तुम्ही?
आमची घरची शेतीच आहे आणि घरच्या शेतीत काम दोघं भाऊ भाऊ करतो आम्ही.
किती शेती आहे तुम्हाला?
15 एकर आहे बघा.
बर.
ते बी बाग आहे ती.
कशाला 15 एकर सांगतोय, 2-4 एकर जमीन आहे, त्याला 15 एकर म्हणून सांगतोय.
जबरदस्त पुरी देत नसते.
अरे कवर गप्पा मारतात, बोलवा ना मुलीला.
अरे तू ये चहा घेऊन. बस इकडं.
चालेल. स्वयंपाक येतो का?
हो, येतो.
बर, हे नवरदेव पसंत आहे का?
आमच्या घरच्यांचं म्हणणं.
पसंत आहे का?
मुलीला बी विचारा की पसंत आहे.
काय आमच्याच हातात आहे. उद्या साखरपुड्यात लग्न लावू आपण.
ती बी तयारी आहे. उद्या तर उद्याच लग्न लावून टाकू साखरपुड्यात. चला, राम राम.
राम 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 राम.
होय हो, तुमचा भाऊ लयच एकामेकावर जीव दिसतोय.
हा मग आम्ही भाऊ भाऊ एकमेकांशिवाय राहू शकत नाही.
होय.
हा.
होय हो, तुम्हाला एक बोलू का?
बोल की.
तुम्हाला राग येईल नाही तर.
नाही नाही, बोल, तुमच्यासाठी काय पण.
तुमचा भाऊ आणि माझ्यातनं निवडायचं म्हणल्यावर तुम्ही कुणाला निवडताय?
होय रे दाद्या,
हा.
त्या दोघांचे काल कसले भांडणं झाले रे भाऊ भावाचे.
तसे आपण भांडणं करायचे नाही, आपण एकजुटीने राहायचं, एक सोबत राहायचं.
होय का, आपण भाऊ भावांना असे सुधरून दाखवू का नाही?
हम्म. आपल्या बापाचं नाक वरीच राहिलं पाहिजे.
वरीच राहिलं पाहिजे.
आपण कसलीच किरकिरी करायची नाही, आपण मस्त राहायचं. तर असं होऊ नये तर ऐकून आपल्यात भांडणं करायची, तसलं करायचं नाही,
ए आपण काय बायको नाही ऐकून भाऊ भावात भांडणं करणार आहेत का?
तसलं अजिबात करायचं नाही.
फक्त तूच ऐकू नको, बायकोचं ऐकून करशील भाऊ भावात भांडणं.
नाहीला काय मी काही हे काय हे बायकोचं नसतं ऐकत नाही.
चल, बापू वाट बघत असेल घरी.
मला माझा भाऊ जेवला का नाही काय माहिती.
अहो, तुम्हाला भावाचं बघायचं, आपल्या लेकरा बाळाचं काय बघा की. सारखा भाऊ भाऊ कसं करता?
अगं माझ्याशिवाय कोण आहे त्याला? त्याचं काही लग्न योग झालेलं आहे का?
त्यांचं लग्न हो अगं नाही हो, आपल्याला काय करायचं? आपलं बघा, आपलं शेत घ्या, वाटणी करा आणि चला निघा इथून, बघा निघायचं. त्यांचं ते बघते की त्यांना कळत नाही.
तसं नसतंय करता येत. माझा बारका भाऊ आहे तो, त्याचं लग्न योग करून तर द्यावं लागेल की.
तुम्हाला जर त्यांचं बघायचं असेल तर त्यांना निवडा, नाही तर मला, नाही तर मी सोडून गेले ना परत तुमचं तोंड नाही लागणार. उंड्याची उंड शेती वाटून घ्यायची बघा, नाहीतर मी राहणार नाही. तुमचा निर्णय तुम्ही ठरवा.
बापू, ती माझी माझी जमीन माझ्या नावावर करून टाका. मी एकूण टाकणार. मी माझं नवरा बायको आम्ही पुण्याला जाऊन राहणार आहे.
अरे जमीन विकणारा
तो तर का बस आहे.
तू विकून दाखव ना जमीन.
मी एकच असतो.
तुझ्यासाठी आम्ही एवढं कष्ट करतो तो जमिनीमध्ये, तो जमीन काय निघला.
ते मला माहित नाही. माझी माझ्या नावावर माझी जमीन करायची. मी माझं एकूण पुण्याला जाणार आहे आम्ही.
अरे काय तुझ्या बायकोला आणि तुला आईस करायसाठी जमीन ठेवली का ही सगळी? होय रे.
ते मग आम्हाला माहित नाही काय.
अरे मादर चोत, ह्याच्यासाठी जमीन कमवून ठेवली होय विकायला आणि तिकडे जाऊन आईस करायला.
त्यासाठी तुझं लग्न करून दिलं ना पटदिशीने यायची हिस्सा मागायला म्हणून.
मध्ये बोलायचा संबंधच नाही. बाप माझा आहे, मी आणि बाप हे आम्ही दोघं बघून घेईन. तुझा काय मध्ये बोलायचा संबंध?
माझा बोलायचा मध्ये संबंध नाही म्हणजे जमिनीचा मालक मी बी, बाप माझा बी. हा तुला एकट्याला मालक केला काय बापाने? मला बी जन्म दिलेला आहे. अजिबात मी जमीन विकू देणार नाही. तुला जायचं असेल तिकडे कष्ट करून खायचं. अजिबात इथं जमीन विकायला न्यायला यायचं नाही बायकोचं ऐकून.
सांगितलं कळत नाही का तुझ्या तर आता?
अरे.
जमीन तर मी घेऊनच दाखवणार आणि जमीन घेतल्याशिवाय राहणार नाही. मी इथून जाईन, जमीनच घेऊन जाणार.